आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एका महत्त्वाच्या कामाचं भूमिपूजन करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आमच्या नवीन सरकारने 2022च्या ऑक्टोबरमध्ये सगळ्यात पहिली सुप्रमा जर कोणाला दिली असेल तर या प्रकल्पाला आम्ही दिली. 11,000 कोटी रुपयाची सुप्रमा दिली आणि आता हे काम अत्यंत वेगानं चाललेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्येही आणि बीड जिल्ह्यातल्या या आष्टी तालुक्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात पाणी आपण आणणार आहोत. मला विश्वास आहे की या भागाचा दुष्काळ हा आता भूतकाळ होणार आहे आणि ज्या गतीनं काम चाललेलं आहे त्या गतीनं लवकरच आपल्याला हे पाहायला मिळेल की संपूर्ण परिसर हा बागायती झालेला असेल. आज आपण पाहतोय की आपला देश जो आहे हा भक्तांचा देश आहे, भाविकांचा देश आहे. आपल्या सर्वांनाच नवनाथांची महिमा माहिती आहे आणि श्री दत्त भगवानांच्या आशीर्वादाने नाथ संप्रदायाची जी परंपरा आहे ही देशातली सर्वात मोठी परंपरा मानली जाते. आम्हाला भक्तीचा मार्ग, त्यातून मुक्तीचा मार्ग हा खऱ्या अर्थानं आमच्या नाथांनी दाखवला आणि मच्छिंद्रनाथांच्या बद्दल तर आपल्या सर्वांना कल्पना आहेच, ते सांगण्याची आवश्यकता देखील नाही. आणि अशा मच्छिंद्रनाथांच्या या स्थळी येण्याची संधी मिळणं हे मी माझं भाग्य समजतो.